Rahata तालुका गणित विज्ञान व पर्यावरण प्रदर्शन नुकतंच आपली शाळा राजुरी या ठिकाणी संपन्न झालं. या प्रदर्शनात तालुक्यातील विविध शाळांमधील अनेक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. या प्रदर्शनात श्री साईबाबा इंग्लिश मिडीयम स्कूल शिर्डीच्या प्राथमिक विभागातील इयत्ता सहावी ते सातवी गटातील प्रकल्पांना दोन बक्षिसं मिळाली आहेत. अक्सा अल्ताफ शेख इयत्ता सहावी गणित विषयामध्ये द्वितीय क्रमांक, तर वाणी प्रसन्न बापूसाहेब सहावी विज्ञान गटासाठी तिसरा क्रमांक पटकावला आहे. या विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्र तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला आहे. या विद्यार्थ्यांना विद्यालयातील गणित व विज्ञान शिक्षकांकडून यशस्वी असं मार्गदर्शन लाभलं आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.